Amravati वननेस मुक्तांगण व जेसीआय आरोमा यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या एक महिन्यापासून पार्वती नगरजवळील स्वाभिमान नगर येथे पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. कोरोनाच्या परिस्थितीमध्ये राज्य तसेच देशातील सर्व शाळा बंद असताना तसेच ऑनलाईन शालेय अभ्यासक्रम सुरू असताना काही मध्यम व गरीब विद्यार्थ्यांच्या पालकांकडे आर्थिक कारणामुळे मोबाईल इंटरनेट सारख्या सोयी उपलब्ध नसताना गेली दोन वर्षे त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. पार्वती नगर जवळील स्वाभिमान नगर येथे अशीच परिस्थिती दिसून येते. तेथील विद्यार्थ्यांचे शिक्षण गेल्या दोन वर्षापासून पूर्णपणे ठप्प झाले आहे. त्यांना शिक्षणाकरिता कुठल्याही प्रकारचे ऑनलाईन शिक्षण मिळत नव्हते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे दोन वर्षात खूप नुकसान झाले आहे. असे असताना वननेस मुक्तांगण व जेसीआय आरोमा यांच्या माध्यमातून तरुण मुलं त्या मुलांना शिकवण्याकरिता पुढे आलेले आहेत. वननेस मुक्तांगण व जेसीआय आरोमा या संपूर्ण टीमचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. स्वतःचा वेळात वेळ काढून त्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल आयुष्याकरिता व त्यांच्या भविष्याकरिता त्यांना शिकविण्याकरिता स्वतः पुढे येऊन विविध प्रकारची मदत ते करीत आहेत. तेरा ऑगस्ट रोजी स्वाभिमान नगर येथे वननेस मुक्तांगण व जेसीआय आरोमा यांच्यातर्फे पन्नास ते साठ होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत आहे. यावेळी जयश्री लोहिया, कृष्णकांत लाहोटी, मोरेश्वर ढोणे, अमित बनारसे, शुभम बलखंडे, पंकज हडवे, दीपक सावरकर, शार्दूल कुंभारे, वैष्णवी मोहोकार, प्रणाली वानखडे, वैभवी मिलखे, वैष्णवी मिलखे, गार्गी अजमिरे, वैष्णवी गुल्हाने, अमिनेश मोहोकार, गीतेश मोहोकार, इशिक मोहोकार, तन्मय वैतागे या सगळ्यांचे सहकार्य लाभले आहे.
वननेस अमरावती ह्याचाच मेंबर. तर एक ॲक्टिव्हिटी शिक्षा संबंधित एक चालू करायची आमच्या डोक्यामध्ये विचार आला होता. म्हणजे दरवर्षीप्रमाणेच एक दर एक ॲक्टिव्हिटी आम्ही टाकत असतो. तर यावर्षी पण आम्ही एक ॲक्टिव्हिटी टाकली. तर त्यासाठी रुचिका मोहकार, त्यानंतर शुभम बलखंडे, तन्मय वैतागे, पंकज भाऊ हादवे ह्या लोकांनाशी मी बोललो आणि त्यांनी म्हटलं म्हटलं की शिक्षा संबंधित आपण ह्यावेळेस काहीतरी करूया उपक्रम. तर दोन तीन दोन गेल्या दोन वर्षापासून जवळजवळ आता मुलांचं शिक्षण पूर्णपणे बंद आहे आणि त्या लोकांना जे गरज आहे, म्हणजे जे टच राहायला पाहिजे अभ्यासाच्या, ते मुलं ते मुलं खूप सारं दूर त्या शिक्षणापासून गेले आहे, त्या अभ्यासापासून दूर गेले आहे. तर त्या लोकांना त्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्ही ही शनिवार आणि रविवार वननेस मुक्तांगण म्हणून ही ॲक्टिव्हिटी सुरू केलेली आहे, ज्यामध्ये एक ते नऊपर्यंत आणि एक दहावीची पण मुलगी आपल्यामध्ये आहे जी बाहेर जाऊ शकत नाही, पण ती इथं अभ्यास करू शकते आपल्यासोबत. तिचं कोचिंग ती पण आपल्यासोबत आहे. एक ते नऊ आणि एक दहावीची. तर असं आपण ही मुक्तांगणचं कोचिंग क्लासेस फ्रीमध्ये ह्या मुलांना.
Vidarbha news bureau, Amravati.